तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको Vedant Raut म्हणजेच की देवगडचो हिरो. तर मित्रांनो, 6 एप्रिलला ना रामनवमी होती आणि त्या निमित्ताने ना श्रीदेव पाचोबा देवस्थान डांबरे येथे ना रील स्पर्धा आयोजित केलेली होती आणि त्या रील स्पर्धेवाल्यांका ना काय काय बक्षिसा पण होती. तर त्या बक्षीस वितरणाक आपल्याक जाव गावला नव्हता, तर आपला बक्षीस ना त्यांनी थंय जपान ठेवलेला असा आणि माका फोन लावलेला होतो की तुमचा बक्षीस तुम्ही येऊन घेऊन जावा. तर मंडळी, आपण आज त्या बक्षीस कलेक्ट करूक जाता आणि जा जा काय होत तर मी तुमका दाखवीत राहान. चला मंडळी, हे आपले दोन गाडी असत, एक रेड पॅन्थर आणि एक ब्लॅक पॅन्थर. तर आपण आज ही गाडी घेऊन जात आहोत. तर चला, ब्लॅक पॅन्थर का भूक लागलेली असा, तर मंडळी आपण ते आधी पेट्रोल भरूक जाऊया. फुल फुल कर. आपण आता असा शिरगावमध्ये आणि ही असं शिरगावची मुख्य बाजारपेठ. तर आपल्याला आता त्या मित्राक घेऊन जायचा ना, तर आपल्या खैना जाऊचा लागतला. तर चला मंडळी, हा त्या मित्राचा घर असा दाखवते. लवकर ये, लवकर ये, चल. आणि ह्या त्याच्या घराच्या समोरचा वातावरण बघा, माडच माड. मंडळी, ड्रायव्हर चेंज आहे ना, आता ह्यो गाडी घेतलो. तर मंडळी, आता आपण डायरेक्ट फोंड्यात भेटाया. चला. हा शॉर्टकट वाट मारलेला हाव. तरंदया मार्गे जो कणकवली रस्तो आता ना ती वाट. आणि ह्यो बघा, ह्यो ना तरंदयातलो डॅम असा. मंडळी, आपण आता फोंड्यात पोहोचला आहो आणि त्यांना मी फोन केलेला, त्यांचा ऑफिस काय आहे विचारूसाठी, तर त्यांनी सांगितलं नाही, आता ते जात आहो. मंडळी, आता आम्ही गाडीतनं उतरला आहो आणि ह्या त्यांचं ऑफिस असा सिद्धिविनायक गावाला. आपला गिफ्ट गावलेला असा, एक बॅग हा आणि प्रमाणपत्र असा. तर चला. तर मंडळी, आपण आता फोंडा कुर्लीमध्ये जात आहोत. तर चला, थंय पण काय काय होत ना आता तुमका दाखवीत राहा. तर मंडळी, आमका रस्तो माहीत नाही, आता आम्ही मॅप लावलाय बघा. <laughs> चला आता मॅपच्या ह्यानं जाऊया. मंडळी, फोंड्यात इला आणि ऊसाची शेती बघूक नाही गावली तर कसा होईल बघा, पूर्ण ऊसच हा.
मंडळी, फोंडा घाट एका असाच नाही म्हणत, डोंगर दऱ्यांनी वसलेलो गाव असा फोंडा गाव, त्यामुळे फोंडा घाट असं त्याका नाव पडलेलं असं. मंडळी मंडळी मॅपने आमका हय आणल्या ना, आता काय करायचं तर सांगा. पाणयात ना आमका गाडी काढूची लागता, पण ने ह्या भारी आहे, बाजूचो व्ह्यू भारी आहे, खतरनाक आहे. चल.
इल्यार खरी निसर्गाची किमया दिसता.
टुंग टुंग. चल काय करतो.
खाली उतरले ना.
मंडळी, व्ह्यू बघा. आणि ह्या जा ना त्या कुर्लेतला धरा ना मोठा. मंडळी, मॅपने ना आमका खायच्या तरी वेगळ्याच रस्त्यान आणलेल्यान, पण ज्या रस्त्यान हाणल्यान तो रस्तो एकदम भारी आहे. आणि ना हय आम्ही डायरेक्ट या कुर्लेच्या डॅमवर इलाव, जा सगळ्यात मोठा. आणि असा म्हणतात की जर अकडे जर कधी पाण्याचो तुटवडो पडलो ना तर या डॅमने ना पूर्ण खालचे जेवढे गाव होत त्या सगळ्यांका पाणी पुरत, एवढा पाणी या डॅममध्ये असा. आणि ह्यो डॅमचो दरवाजो असा बघा. तर मंडळी, तुमका प्रश्न पडलो असा की हे इल्ले एका कामाक आणि फिरतत दुसरीकडे येतात, पण आम्ही ना हय आता फोंडा कुर्लीत इलाव. त्याचा कारण म्हणजे ह्यो जो ना त्याचा हय घर असा, त्याच्या घराकडे इलाव. एका घेऊन येतो, हो म्हणता माका घराक जावचा. माझ्या पाटलाच्या घराकडे चांगली खातिरदारी झालेली असा. आता आम्ही चाललाव कुर्ला देवीच्या मंदिरात, तर थंय पण काय काय होतं तुमका दाखवतोय आणि देऊळ पण दाखवतोय. चला मंडळी, पाटलाच्या गावातला व्ह्यू बघा कसलो खतरनाक हा तो. आता आपण इलाव मंदिराजवळ. ह्या असा कुर्ला देवीचा मंदिर, तर बघू शकतास मंडळी, देवळाकडनं जो व्ह्यू येता ना तो बघू शकतास तुम्ही. ह्या देऊळ आणि समोर बघा पूर्ण डोंगरच डोंगरच. तर मंडळी, ह्या असा श्रीदेवी कुर्लादेवी प्रसन्न मंदिर. पाठी उघड. चला दाखवते. तर मंडळी, ह्या त्या देवीच्या ना बाजूक देऊळ आहे असा याक पावना देवीचा मंदिर, तो आपण तुमका दाखवतोय. हे खांबकाठी असत.
आणि ह्या जागीर असा हय. आणि मंडळी, पावना देवीच्या बाजूक ना हय पण एक मंदिर असा, गांगेश्वर मंदिर म्हणून. तर कधी तुम्ही ह्या देवळात इलास ना तर नक्की हय भेट द्यावा. तर मंडळी, आता दुपारचे 3 वाजले आहेत आणि आता मी घराकडे येतोय. तर तुमका व्हिडिओ आवडलो असा तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाक मोठं करा. चला.